Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून पत्रकार चौक, लालटाकी, सर्जेपुरा, कापड बाजार, माळीवाडा रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ संपन्न. रस्ता विकास कामातून खड्डेमुक्त शहर निर्माण होत आहे. आमदार संग्राम जगताप. सावेडी उपनगराला जोडणाऱ्या रस्त्यांच्या कामासाठी मोठा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून आणला आहे. त्यामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचे काम मार्गी लागत असून खड्डेमुक्त शहर निर्माण होत असल्याचा आनंद होत आहे. नागरिकांना दळणवळणाच्या दृष्टीने कापड बाजार, महात्मा गांधी रोड हा महत्त्वाचा असून व्यापारीकरणामुळे नागरिक मोठ्या संख्येने खरेदीसाठी येत असतात. त्यांना चांगल्या सुविधा देण्याचे काम केले जात आहे. जिल्हाभरातून येणाऱ्या ग्राहकांच्या माध्यमातून शहराचा नावलौकिक निर्माण होऊन विकसित शहर म्हणून ओळखले जाईल. शहरालगतची डीपी रस्त्यांची कामे मार्गी लागल्यानंतर ग्रामीण भागातील नागरिक खरेदीसाठी मोठ्या संख्येने येतील आणि व्यावसायिकीकरण वाढेल, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून पत्रकार चौक, लालटाकी, सर्जेपुरा, कापड बाजार, माळीवाडा रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी उपमहापौर मालन ढोणे, स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले, अश्विनी जाधव, अनिता भोसले, अनिल पोखरणा, सुमतीलाल कोठारी, आरिफ शेख, अजिंक्य बोरकर, सुरेश बनसोडे, चेतन जग्गी, राम वडागळे, पावलस पवार, विजय वडागळे, शाहूराजे वडागळे, विजय ढोले, सागर मुर्तडकर, प्रदीप पंजाबी, मोहित पंजाबी, योगी सबलोक, राजू शर्मा, विकी इंगळे, जय भोसले, फिरोज तांबटकर, नितीन दरंदले, बलभीम कराळे, योगेश सोनावणे, पप्पू पाटील, प्रकाश सैंदर, रितेश नय्यर, अजय ढोले, संजय ढोले, इम्रान शेख, प्रशांत मस्के, दानिश शेख, गणेश राऊत, गणेश कांबळे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नगर शहरामधील एक प्रमुख रस्ता जो उपनगरामधनं बाजारपेठेपर्यंत अगदी कापड बाजारपर्यंत येतो, असा पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक आणि अप्पू हत्ती चौक ते सर्जेपुरा हत्ती चौक आणि तिथनं अगदी तेलुगु चौकापर्यंत याचा पहिल्या टप्प्यात आज भूमिपूजन झालेलं आहे. या कामाकरता राज्य सरकारच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये खरं तर आमचे राष्ट्रवादीचे नगरसेवक युवक नेते सन्मान्य जयजी भोसले असतील, सागरभाऊ असतील, आरिफभाई असतील, हे सगळ्याच अनेक लोकांनी, इथले व्यापारी वर्ग असेल, त्यांनी यांच्याकडं अनेक वेळा पाठपुरावा केला होता की हा रस्ता खरं तर झाला पाहिजे आणि याच्यामध्ये काही टप्पा हा डांबरीकरणाचा आहे की अप्पू हत्ती चौकापासून तर हत्ती चौकापर्यंतचा, आणि तर सगळा रस्ता हा कॉन्क्रीट करण्याचा खोदाई करून हा पूर्ण कॉन्क्रीट करण्याचं नियोजन हे झालेलं आहे आणि आज भूमिपूजन झालेलं आहे. उद्या लगेचच त्या कामाला देखील प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. निश्चितच एक रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण झाल्यानंतर हे पुन्हा जसं आपण पाहतो की पावसाळ्यामध्ये दुरावस्था होत असती, तर एकदा हे कॉन्क्रीटकरण झाल्यानंतर पुन्हा रस्ते खोदण्याची वेळ येणार नाही, कुठेही त्याला पावसामुळे अडचण येणार नाही, असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
असंच खरं तर सगळ्या नगरसेवक मंडळांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि त्याच्यातनं ह्या पाठपुरावा करून राज्य सरकारकडनं हे वेगवेगळा निधी उपलब्ध करून आज खरं तर या कामाला सुरुवात होत आहे. मनपूर्वक मी सगळ्यांनाच अशा पद्धतीने आपण काम करत राहा. आपण सरकार दरबारी प्रयत्न करून निधी आपल्या नगरपर्यंत आणत जाऊ. आणि आज सगळेच लोक बोलतात की बदलतं नगर शहर, हे आज लोक बोलू लागलेले आहेत. प्रत्येकाच्या मुखातनं एक शहर बदलतंय अशा प्रकारची भावना आता निर्माण होती.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.